नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या लाडू खायला. शेव पाडून लाडू करणार आहे बघा. आता ही काय शेव मला चुराय उरकत नाही, शेव पाडत पाडत चुराय एक माणूस लागतोय, पुन्हा मिक्सर मधनं काढायची याला बघा.
आज चुलीवर बेत केलाय, लय दिवसात चूल पेटवली आज.
नाही तर चटणी करायचं तर अशी अशी पेटवतेच की मी, पण ही शेव बी भाजत नाही घरात. गॅस का थोडा लागल का?
लाडूचा काय बेत चालू केलाय?
लाडू आता महालक्ष्मी नाही त्या का, उद्या चटणी करायची आहे.
कधी? उद्या?
उद्या यायच्या त्या, परवा दिवशी लाडू खायच्या, पुरणपोळ्या परवा दिवशी करायच्या. आज लाडू गऱ्याचं लाडू करून ठेवले आहे. आता ही शेवाचं करायला लागली, कापड्याचं पीठ मळून ठेवलंय, अजून करंज्याचं मळलंय, बाकूर केलाय.
आज दिवसभर बसलीच नाही म्हणायचं.
मग देवा धर्माला करावं लागतं या, बसून कसं चालायचं, चुराय उरकत नाही,
लगा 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 लय मोठा आकडा केलाय ह्यात तो.
हे असंच तळावं लागतंय, पुन्हा चुरायचं ह्याला.
जिलबीच्या आकड्या कद धूर कसा लागतोय डोळ्यात,
वारं सुटलंय व, जाळ राही नाही चुलीत.
घोटाळतंय आज सगळं.
कळू द्या का करायचं. ए आमच्या ह्यांना बघा लाल भडक शेव भाजली तर लाडू खात्यात, नाही तर तसलं खात नाही. तर मग ती लाल भडक भाजली का हातावर बारीक होत नाही, ती मिक्सर मध्येच आम्ही जर वेळेस काढतो. आत्या होत्या ना तेव्हापासून आम्ही अशी लाल शेव भाजतो बघा.
लालच चांगले.
घरात ठेवले नेहमी पाडून ह्यात बसना म्हणून लईच लाडू होत्यात.
होय,
आडली अडीच किलो पीठ हे केलंय म्या, मळलं या, अजून एवढं राहिलंय हो का. ही घाण उडते म्हणून झाकलं याच्यावर. पुन्हा पाक कराय, पाक अजून म्या कधी केला नाही, आत्याला बोलवलं या तुमच्या नानीला.
कुठल्या आत्याला? चुलतीला वे.
सांचल त्यांचं नका मशीन चालू आहे, सांचाला येते म्हणल्या करू लागा, बाजरी करायला चालू आहे.
हा हा हा.
आता या अनु शाळेतनं पोरानं भात आणलेला,
आणू बघ, आणू बघा, आणू भात खायला लागली बघा.
पाय पसरून बसलं या दोन पायाच्या मध्ये डबा धरून.
आणू काय कशी खाती ती बघा आणू. वा, दीदीनं मोनीनं आणलेलं डबल टांगड्यामध्ये घेतलंय.
बापून दोघं खाते ते.
बापून दोघं बसली ती बघा वाट्यावर.
त्यांना शाळेतला भात लय आवडतो, काय कुकर भरून केला तर एकानं खाल्ला नाही.
आका बिन गेली बघा तिथं खायला. आका तिथंच बसून खा, बस तिथंच खा.
असं खायला नसतं फिरत.
एक एक घास घेते उचलते पुन्हा येते. लय आगाव आका आहे बघा.
गुडा बी आका म्हणते तिला, आणा आणो आणू बी आका म्हणते तिला.
होय,
भासतंय बघा असं दमा दमानं दमा दमानं. ही धुरी एक लागतोय अजून घोटाळतंय मधनं. असू द्या मरू द्या, करायचं पोरं खाते ते, पोरं ठोरं जरा चार जास्तच करायचं.
मग काय लेकर
लाडू बघा घरात जावा गॅसवर हाडकाय ठेवले तर बघा कोणाला.
केलं का तू?
होय होय थोडंच केलं तर गॅसवर आहे बघा पाटी.
थोडंच केलं मग खायला म्हणते जाव म्हणतेस.
आव गऱ्याचे लाडू केले तर या देवाला पोरांनी खाल्ले.
गर्याच केलं ते. तर मित्रांनो बघा, हो का इथं शेव आहे इथं. हो का ही शेव काढून ठेवली, अजून काढायला चालू आहे. आणि हो का इथं ही गर्याचं लाडू करून ठेवले. तर आज हिनं बराच उद्योग केलेला दिसतोय बघा.
बराच उद्योग केलेला दिसतोय बघा आज हिनं. लाडून हिन दुरकाट जळान बिळान आज घेतले चुली पुढं. आता गॅसवर स्वयंपाक करू लागा लागा खा वाटणं लागा, असं जरा चुलीवर करत जावा लागा. आई माझी होती लागा, एक दिवस गॅस पेटवत नव्हती.
बर बर चुलीच करते आता.
जरा मोठं घ्यायचं नाही विषय ठेवायला,
आवा त्यात ठेवायची आणि जरा निवली का हात वतायची त्याला निताळलं
असं आहे. पाटी बिटी एखादी मोठी घ्यायची.
पाटीत वतलंय आता. तिथं समजा बाहेर आणून घोटाळतंय ते भोगुला उच्च आहे असं यात त्यात जात नाही पडत नाही.
येते का दाबाय तुला?
दाबा येईल का माझ्या आधीच आहे का
ताकद नाही अंगात म्हणून म्हणलं.
ताकदीला एवढं घट मळलंय मी.
नकोतल्या गत खातीये, कशी ताकद वाढायची?
पहिल्यांदा करायला लागले मी असलं लाडू, ते बी स्वतः.
लय आनंद झाला असेल ना तुला मग.
मग पहिल्यांदा करायले मी, मग मला आनंद होणारच की. कसं येतंय कसं नाही.
हाय गावठी पुन्हा
बऱ्याच लाडू तर भाऊजीला दिल तर मी, ओंकार भाऊजीला चांगलं झालं तर म्हणलं.
गर्याचा लाडू बुक्कीत फोडू.
आणि काय
पुढचं काय
चल ग राणी सोमवार सोडू, आज सोमवार आहे. तुमच्या मेहुण्यानं हेच नाव घेतलं होतं लग्नात.
झालं बघा. असं आहे काय? मेवण्याला या काय शिकवलं, मॅच शिकवलं होतं.
होय होय,
<laughs>
सारं श्रेय स्वतःलाच कसं घेता हो?
मेवण्याला ईश्वरभर करू शिकवलं होतं.
आमच्या आईने शिकवलं होतं.
देवळीच होती सापती.
हा तसलं नाव लय येतंय.
<laughs>
थारा थारा कापते तुम्हाला बघून मी.
ए मॅच घेतलं होतं लग्नात आहे ना बिहली
सापती नव्हतं घेतलं तुम्ही, काळी कोंबडी पट्या पट्याची.
पुन्हा माझ्या कराट्याची.
अहो तीच मी राठ्याची म्हणून लय दांडगावा करतो.
आणि अजून तर काय हाडकोळी यारा या.
बायको अवसरात असावी हे का नाही?
मग काय,
भांडणं लागली तर बायकोला माराय.
बायको जर नखरा करायला लागली, बायको अशी आज्यात उचलून गार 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 फिरवणार अशी बायको पाहिजे.
फिरवली का मार कशाला त्या बायकोला खायला लागतंय, मनानच दिसत होती.
<laughs> आणि आणि भात वतला लागा खाली.
ए आणू खाऊ दे की बाकीचे असले तरी.
<coughs>
आणूच खाणं कमी पर नाच माहिंदा
मग काय,
लेकरू
जळणं जरा भरपूर आणून ठेवा जरा.
तर हाय ते की आणले तेवढंच घेतलं होतं मी आता ना.
शेवत मीठ टाकले का?
आणि शेव असते लाडूची.
असं आहे काय?
पुन्हा करायचंय की शेवाचं बी गाणं बारकी चिपळी घालून काढायचे तर या आणि कॅरी बॅग मध्ये भरून ठेवायचे. पोरं हे खातेली की मीठ टाकून चटणी टाकून.
का उद्या याला चटणी करून घ्या, मग बाजरी परवा दिवशीपासून तर काढूया लागा.
सण होऊ दे की परवा दिवशी पोळ्या करायच्या ते.
काय लागा बाजरी तुम्ही काय काढाय मर्द करत नाही.
सणासुदीचं थांबा जरा दोन रोज काढू.
पुन्हा पाऊस
काढायचे तर हाय, कोण काढू नाही तर नाही काढू.
पाऊस अग काढू आपली आपण हिमती हो, पर पाऊस जर लागला तर लय राडा होईल पुन्हा.
रोजगारी लावायचा नाही तुम्हाला सांगते मी. हा
आपण ती काढायचो का ते वाळवायचो का ते झाकायचो.
झाकू काढू चार रोज मॅट लागल. हा लोकाला देतो की तू काय आपण मग आपल्याला काम लागलं मग अण्णाला बोलवा बा, तुम्ही सगळे अण्णालाच बोलवाय बसला.
अण्णाला बो अण्णाला बोलव तुम्ही.
अण्णा तुमच्या हीच झाली आता या.
जाळ कमी कर की जरा, काळे झार कडे झाले.
कढई काळी उद्या वरच भाजन आणि कढईला काळी असली तर हातात नेट नाही घासाय पुन्हा. मी जाय डकलू डकलू घालते कमी कर म्हणून सांगताय मला.
हाणार पोराला पाखरं जरा ते.
आ, तोंडात आवाज बिवाज आहे का नाही?
लय दमवायला लागली लागा पाखरं लागा.
अहो त्यांचं घरचं आहे पेपर तिकडं.
घरट नव पाखरं थवा थवा बसला या चार दिवसात चुलत्याची बाजरी काढल्यापासून लय थवा थवा झालाय. कसली लगा सोन्यासारखी कणस बसली लागा. शेंड शेंड पाक पाखराने खाल्लं. हे पेपरने कोटी बघितली का मत मित्रांनो? हो का, हो का, कोटी कसली अडकवली ती, लय कोटी आहे ती. बाजरी बघा एक नंबर जोरात बाजरी आली आहे बघा. पण आता ही निघूस तर लय ताप आहे डोसक्याला. गरटी लय ती पेपरणीवर. ए आणू गप क्या ग काय तो काय खेळ लावलाय. कशा आहे मित्रांनो आपली बाजरी सांगा. पण अजून चार पाच दिवस जाते आमचा त्याकडे. आणू चल तकडे, चल तकडे, चल माघारी.